नमस्कार, मैं हूं दिनेश, आप देख रहे हैं एनपी न्यूज live. नायगाव तहसील में हो रहे अवैध रेती को लगाम कसने की जरूरत। राजस्व विभाग नायगांव अंतर्गत मंडल अधिकारी पटवारी कार्यालय सहित दो पुलिस थाना क्षेत्र में नरसी मुदखेड, गड़गा कौटा कंधार, गड़गा कहाला इन इन तीन राज्य मार्गों पर रात में अवैध रूप से रेती का परिवहन काफ़ी बढ़ गया है। नतीजतन विभाग को लाखों रुपए के राजस्व को घाट उठाना पड़ रहा है। पिछले कई दिनों से नायगांव तहसील में रेत माफियों ने राजस्व विभाग की नाक में नीचे छोटे बड़े कई टिप्पर के माध्यम से रेत का अवैध रूप से परिवहन शुरू किया है। नरसी मुदखेड, गड़गा कहाला, गड़गा कौटा कंधार इन तीन राज्य मार्गों पर शाम की और रात को कहाला से नरसी की ओर खाली टिप्पर जाते हुए और, और तड़के वो दिन भर रेत भरकर मुखेड कौटा की ओर जाते हुए दिखाई देते हैं। तीनों मार्ग सात पटवारी, तीन मंडल अधिकारी और दो पुलिस थानों की सीमा में आते हैं। इसके बावजूद अवैध रेती परिवहन करने वालों के खिलाफ कोई कार्रवाई नहीं की जा रही है। इससे सरकार को लाखों रुपए के राजस्व का घाटा उठाना पड़ रहा है। इस ओर ध्यान देने की मांग की जा रही है।
तिकडे.
नांदेडमध्ये जवळपास छप्पन वाळू घाटाचा सरकारने लिलाव केलेला आहे आणि आपण म्हणतो की आमदार खासदार आमदार खासदार हे लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधीला maharashtra शासनाकडून का कुठलं काही म्हणजे उदरनिर्वाहाचं साधन म्हणून काही पगार मिळत नाही.
हम्म.
त्यातले काही लोकप्रतिनिधी जर समजा बिझनेस करत असतील तर मला वाटतं त्यात काही गैर वाटत नाही.
अनेक शेतकरी
ठेकेदाराच्या नावानं धक्का आहे, त्याचं काही नाव वगैरे तुम्हाला माहीत आहे का? टेंडर मालक कोणी आहे का? ठेकेदार कोण, कोणता राजकीय माणूस तुम्हाला माहीत आहे? तुम्हाला सांगा मला. तुम्हाला
नाही, असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, ते शेतकऱ्याचं बाईट आहे.
कोण कोण आरोप करते यात तुम्ही सत्य कसं आहे?
हम्म.
तर अवैध वाहतूक करण्यास अवैध वाहतूक करण्यास भाग पाडणारे माझ्या माहितीने अधिकारी आहेत.
थोडा हात खाली. हां,
अवैध वाहतूक गोणखनिज उत्खनन करण्यासाठी पत्रकारांचा देखील त्यांना पाठिंबा आहे. मला असं वाटतं की बाबा सर्व नियमाप्रमाणे धक्का चालला पाहिजे, मी त्या विचाराचा माणूस आहे. पण आज जिल्ह्यात पत्रकार बांधव हप्ते वसूल करत आहेत, या याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही तुम्ही सांगा ना.
माझ्याकडून घेऊन जा, माझ्याकडे सर्व लिस्ट आहे, माझ्याकडे लिस्ट आहे, त्यांचे मोबाईल नंबर आहेत, त्यांचे मी त्यांना पैसे दिले, माझ्या रेकॉर्डिंग पण आहे, दाखवू शकतो मी तुम्हाला.
माझं काय मत आहे, तुमचं मत काय आहे ते सांगा. अच्छा,
आमची ती तयारी आहे बाळगण्याची, पण आम्हाला लोक बाळगू देत नाहीत. वाल्या कोळ्याचं काम आम्हाला करायला लावतात. आम्हाला वाल्मिकी ऋषी व्हायची आमची इच्छा आहे असं तुम्हाला वाटते? विचारा तुम्ही. मग नाही, अधिकारी जर अधिकारी जर नसतील नाही अधिकारी जर नसतील याच्यामध्ये तर कोणाची कोणात हिंमत आहे की रात्री बेरात्री टिप्पर भरणे, ओव्हरलोड गाड्या घेऊन जाणे, एवढा स्टॉक करणे?
नाही नाही, अधिकारी अधिकारी आहेत का याच्यामध्ये आपल्यासोबत? मग संगनमत आहे, अधिकाऱ्याचे संगनमत आहे.
संगनमत आहे, चिरमिरी देऊन चालू आहे सर्व व्यवहार. अधिकारी आहेत.
मिलते हैं ब्रेक के बाद.